भैया, क्या बोल रहे? <laughs> कांदा 100 रुपये किलो सांगते.
गाडी घुमा तो घुमाया भाई. बघू शकता गाईज, बांगरवले.
पिशवीवर घेतले म्हणून बांगर. गुड मॉर्निंग दादू. आता उठल्या हो, तयारी बियारी केले ना, चालले हो साईबाबाच्या मंदिरान, कारण आज गुरुवार आहे म्हणून. चला आता जाऊ साईबाबाच्या मंदिरान ना, त्याच्यानंतर जाऊ आहे साईडवर. चला, आलो आता साईबाबाच्या मंदिरान. चला आता पाया पडून घेऊ. मंदिरात पाया बिया पडलो ना, आता जातो डायरेक्ट साईडवर. पोहोचलो आता ये साईडवर, बघू शकता ये साईडवर पोहोचले होता. चला बघू किती काम झाले ना, काय काम चालू आहे. चला ना, त्याच्यानंतर जाऊ आपण टर्फवाले साईडवर. चला, इथं मागे आहे का चालू का वरती आहे काय माहिती. आता बिल्डिंगच्या मागे तर कोणीच नव्हता. इथं भैया आहे दुसऱ्या फ्लोअरवर. काय काम चालू आहे भैया? पुट्टी काही अंदर के बाहर?
अंदर ना, प्लेट में.
हा क्या, आतमध्ये चालू आहे आता रूम मध्ये, म्हणजे रूम बनवा.
अभी चौथे माले पे जाएगा.
हा.
अभी बोलतो चौथे माले पे.
चौथे-
तीसरा माला हो गया नीचे नीचे.
हा क्या, ये चौथा माला है?
नहीं, तीसरा है, अभी चौथा पे जा रहा है.
हा क्या, आता चौथे माल्यावर आलो. इथं झाला याचा करून आता चौथे माल्यावर बघू आता वरती काय काय चालू आहे. चला, या साईडवर आता फक्त पुटीचं काम चालू आहे. चला आता जाऊ दुसऱ्या साईडवर, टर्फवाले. चला तिथं काय काम चालू आहे बघू. आलो आता टर्फवाले साईडवर ना, इथं सगळा जोरान काम चालू आहे आज, कारण लवकर ओपनिंग करायचं आहे म्हणून. हे बघा, वेल्डिंग वाले पण आले आहे ना, ते मेस्तरी पण आले आहे. कुठं गेला? हे बघा मेस्तरी विस्तरी नाही, यांचा एक गोंगाट चालू आहे बाई यांचा, कधी संपते असं होले. जाम गोंगाट करताना डोका फिरते नुसता. हे बघा, वेल्डिंग वाला आले आणि चला आता विचारू त्यांना आज केवढा काम होईल म्हणजे. चला भैया, आज कितना होएगा?
ऐसा आएगा का मारने और उधर का पूरा हो जाएगा.
और ये नीचे वाला?
नहीं होएगा, पहले प्लास्टर होएगा, उसके बाद मारे.
प्लास्टर के बाद बोलना है क्या? हाँ, आज वरचा ऑफ लागेल ना भैया. चालू करू का? चालू करू का बरं? आज मला पहिल्यांदा आवरी लोक दिसले नाही टर्फ काम करताना, नाही तर दोन तीनच असतात का पण तुम्ही बघितलंच असेल तसा. पहिल्यांदा एवढी लोक आल्या. जाम ऊन लागते, टोपी बिपी घातली ना, चष्मा पण आहे. हे बघा, विकियादा ना विकियादाचा पोरे आले. कणाला आले रे?
बोल चेलाला.
गपचूप. ये साईड वर जाम लोकांत. चला आता मी जातो दुसऱ्या साईड वर पाईपलाईन येते. आता आले ऑफिस खोलाला दादाला, दादा आले, त्याला चावी लागते वाटते, देवारा नाही. त्याला आता देताव लाईट इथंच कुठं तरी आहे चावी, देवाऱ्यान भेटली भेटली. ही चावी देता होता दादा व दादा आले. ही चावी आणलेली आता, पण ही चावी नाही, तो लॉक मोठा आहे ना, ही चावी छोटी आहे. चला आता बघू ऑफिस मध्ये दुसरी चावी पण असेल. चला, इथं दुसरी कुठलीच चावी नाही. आता दादासांना फोन करायला लागेल, बघायला लागेल हीच चावी आहे. बघू आता त्यांना विचारू. दादाला फोन केलेला, दादा सांगते का हीच चावी आहे. बघू आता यांना कला नाही खोलत. बघू चला, लॉक किती मोठा आहे. यही चावी है बोल रहे.
देखता भाई, बड़ा ताला है वो, देख लो आप ही खोल के.
चला, लॉक तर मोठा आहे, बघू आता खोलते का. थांबा. लॉक मोठा आहे ना, चावी छोटी आहे. बघा, खोलतच नाही. आता प्रथमदा येते वाटते, त्यालाच माहिती असेल कसा काय येतं. तो येते आता, बघू आता काय होतं. चला ना, ते बघा भैया थांबल्यान, सामान घेऊन आल्यान. दादा आला आता ना, ते बिल्डिंगचे गाल्याला नाही, हे बिल्डिंगचे नाही, दुसरे हे बिल्डिंगचे गाला होता. यो बघा खोलला आता ना, याच्यानं आता सामान ठेवतील. चला आता त्यांना सांगू, खोलले गाला, सामान ठेवा. चला इथले आता ते टेम्पो खाली करायला. यो बघा भैया चालले, त्यांनी माल ठेवते. 2 नंबरचा गाला आहे तिथून. मना वाटलेला हे बिल्डिंगचा आहे, पण हे बिल्डिंगचा नव्हता. तो बघा टेम्पोन माल आहे, खाली करीत घेतले. आता सामान बिमान खाली करून घेतला ना, चावी आता ठेवतो परत ऑफिसमध्ये. नंदन दादा पण आले. चला ठेवू ऑफिसमध्ये चावी. आता सगळी कामगार गेले आणि जेवायला ना, आता मी पण जातो जेवायला ना. नंदन दादा आले ऑफिसमध्ये. चला आता जेवून येतो परत याच साईडवर. चला जेवायला जाऊ आता. घरी आलो ना, जेवून बिवून झाला आता ना, परत आता चाललो साईडवर. चला आता जाऊ साईडवर, जेवून बिवून झाले, बघू तिथं कोण कोण आहे. चला पोचलो आता साईडवर ना, पाईप फिटिंगची कामं चालू आहे बघा इथं. आलतो आता मी या साईडवर, तर आता जायचं आहे म्हणा टर्फवाले साईडवर, कारण ऋषी आता चेक देवाचा आहे म्हणा. चला आता जाऊ तेच साईडवर, बघू आता तिथं कोण कोण आहे. चला आलो आता टर्फवाले साईडवर ना, तो बघा ऋषी आता त्या बसले. चला आता त्याच्यावर तिथं चेक नाही. इथं बघा गुरुवारचा बाजार लागले आज. नाही यांचा एक भैयांचा बाजार जाम गोंगाट होली आज. चला आबू आज आला नाही वाटते अजून. चला आता त्याच्यावर चेक देता. मला वाटलेला आबू आज आला नाही, पण आबू आज आले, इथं उभा आहे, दिसलाच नाहीये भैयांचे. नावरी गर्दी आहे ना आज इथं. नाही तर बघा कलर लावायला घेतले. बांबू बघा कसला मोठा बनवले त्यावेळी कलर लावायला, पूर्ण वरपर्यंत लावायचा आहे म्हणून ना. तिथं वेल्डिंगचं काम पण चालू आहे. हे बघा असं टांगल्यान सस्ता विमान त्यांचा. या क्या बोल रहे? <laughs> कांदा 100 रुपये किलो सांगते तो. नाही, 100चा 5 किलो सांगते. बोल बोल, वापस बोल. <laughs> चाहिए क्या तेरे को? <laughs> आता धुरू येते, धुरूने इथं मला थांबायला सांगितले, त्या साईडवर चाललेलो मी. आता येईल तो, बघू आता. रस्ता तरी कुठं आहे येवाला? मी स्वतःनी गाडी लांब लावले. ये बघा धुरू आले, बघा धुरू. <laughs> काहीतरी खातले वाटते गुरुवारच्या बाजारांच्या, कोणता तरी काहीतरी घेतले वाटते ना खातले. घर आया कसा आज? नाही नाही, चौकी चौकी घेतले खावाला. ओलं बाई यांचं कज्जे कनावर शिवल्यान रे.
गाईज मी दाखवतो, गाईज मी दाखवतो.
बघू शकता गाईज, बांगरवले.
पिशवीवर घेतले म्हणून बांगर. रुला भेटून आलो इथं या साईड वर. नाही बघा, ही दोन माकरा भेटल्या या. काय रे चालल्यान जिमलाच का? चला आता जाऊ ते साईड वर पोचल्या तसा. इथं बघा ही साईड आहे, इथं बाजूलाच बसतो मी. चला आता आल्यावर टेरेस वर ना इथं भैया पाईपाचं काम करता इकडे बघा चौक भैया. भैया क्या कितने दिन में होएगा और? हाँ हंसते गई. हे बघा पाईप कापायला घेतले. बोल भैया.
सेठ नहीं है भाई, हम लोग सेठ नहीं है, हम लोग काम करने वाले हैं.
ऐसा है क्या? तो सेठ कौन है?
सेठ आए नहीं.
सेठ अभी नहीं है इधर, सेठ गाँव गया है.
गाव गया,
बोला सेठ गाँव गया तुमको.
भाग गया शेठ, पळाला यांचा गावाला. चला आता तो बघा इथून टर्फ दिसते बघा, टर्फ वर काम चालू आहे, इथून दिसते बघा. यो बघा टर्फ आहे तो इथं समोर आहे ना, यो इथं टर्फ आहे. ब्लर ब्लर दिसत असेल पण तो टर्फ आहे. ये साईड होतो. आता चाललो टर्फ वाले साईड हो, बघू आता तिथं काय काम चालू आहे ना, कोण कोण आहे. चला आबू आता वाटतं गेला घरी, माझ्या समोरूनच गेला आता. चला आता जाऊ टर्फ वाले साईड. टर्फ वर जावायला निघल्यावर खरा पण रस्ताच नाही सोडला तो बघा. समोरच टर्फ आहे, नाही रस्ताच नाही सोडला बघा. गुरुवारचा बाजार भरले. आता इथंच कुठं तरी गाडी लावतो ना जातो. ही बघा छोट्या त्याची पण गाडी इथंच लागले, याच्याच बाजूला लावता होता ना जातो टर्फ वर. चला यो बघा छोट्या आता आले त्याच्या पोऱ्याला जेवून. आज पण काही मागे लागला का? आज पण कर मागे लागते ग? हा मागे लागते ग? या या कामाला येते का? नाही नाही सांगते. ते बघा त्यावेळी पण तिथं आणि प्रथम दाना ऋषी आता शैलेश दा पण वाटते. काय काम चालू आहे काय माहिती. नाही तर वेल्डिंग वाला आता काही ना काही करतील बघा. नाही तर पेंटिंग अजून होली नाही, वेल्डिंगचं काम चालू आहे इथं, जोरदार चालू आहे आज. वरचं पण केलं पूर्ण ना, खालचं पण करायला घेतल्यान. आज रातभर थांबतील यावी, एवढाच बाकी आहे म्हणजे त्याचा रातभर थांबाची वाटते गरज नाही त्यांना, एवढा बाकी आहे. 3 लाईनी बाकी आहे, एक लाईन केले खालची ना, वरचं बाकीचं सगळं केलंय ना. वरती ते बघा कलर लावताना. हो जाएगा ना भैया आज परफेक्ट. इथं आता मला नाश्ता ठेवले, एक वडापाव आहे ना, एक कटलेस आहे ना. दादाचं सगळं केला ना, मी एकटा करायचं राहिले आता. नाश्ता बिस्टा केला ना, आता जातो घरी ना, कपडे घालून येतो, जिमला जावायचं ना, इथूनच लगेच जिमला जाऊन टर्फ वर. चला आता जाऊ कपडे बिपडे घालून येऊ ना, जाऊ लगेच जिमला. चाललेलो होतो बघा कोण भेटले. धन्या चल क्या, हा चल गाडी खाली करा लागेल चल. आलो घरी ना, हातपाय धावलं ना, तयारी बियारी केली ना. आता जातो पहिले टर्फ वर ना, टर्फ वरशी डायरेक्ट जिमला जाण. चला आता जाऊ पहिले टर्फ वर ना, जाऊ लगेच जिमला. चला आलतो आता मी टर्फ जवळ. नाही गाडी बघा CBR कशी केले.
अख्खी ओपन केले. थांबा, कशी ओपन केले पूर्ण. पुरं काहीच नाही, मागे काहीच नाही, शेड बीड सगळा खोलले. चला आता जाऊ आपण टर्फ जवळ. इथंच म्हणजे गुरुवारचा बाजार आहे इथं आज, म्हणून गर्दी आहे. त्याच्या मागे टर्फ आहे. चला, चालली वाटते आता सगळी घरी ना. वेल्डिंग वाला फक्त आण तिथं. थांबा, तुम्हाला दाखवतं. ते बघा, वेल्डिंग वाला तिथं बसले ना अजून. त्यांचा रातपर्यंत काम करायचं आहे. तेवढ्यान झाले आता ना, अजून यो पट्टा बाकी आहे, मग ते पण जातील घरी. टर्फ वरशी आलो आता जिम मध्ये. चला आता वरती जाऊन बघू कोण कोण आहे. तीनच चपला आणि ही बघा एक चौथी ना मी एक पाच. बघू आता कोण कोण आहे वरती. चला, इथं तर कोणीच नाही, आतमध्ये असतील कोणतरी. जतीन दासाव्यान ना प्रदीप नाना आहे. चला आता वर्कआउटला सुरुवात. कमरते तीन तीन मजा. आता वर्कआउट बिर्कआउट माझा करून झाला ना, आता जातो डायरेक्ट घरी. आलो आता मी घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी, ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.